आज anniversary आहे म्हटलं चला मग आज एक anniversary स्पेशल लुक तयार करूया, जो की तुमच्यासोबत शेअर करू. चला, आज लग्नाची anniversary असल्यामुळे म्हटलं की आज चिमणीच्या पप्पांच्याकडूनच मेकअप करून घ्यावा. आणि खूप विनंत्या केल्यानंतर ना माझा पडद्यामागचा हिरो ना पडद्यावर आला. चिमणीचे पप्पा ना मला कायमच मदत करतात, पण ते ना खूप लाजाळू आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ना ऑन कॅमेरा नाही दिसत तुम्हाला. पण आजच्या दिवशी मला कारण भेटलं होतं, त्यामुळे मी त्यांना रेडी केलंच. आता मला मेकअप मधला यम सुद्धा कळत नाही, त्यामुळे फक्त बीबी क्रीम लावून घेतली. आणि नंतर माझा सगळ्यात फेवरेट पार्ट म्हणजे हा पावडरचा डब्बा, कारण पहिल्यापासून हीच पावडर वापरलेली आहे. चिमणीचे पप्पांना कॅमेऱ्याच्या मागे उभा राहून मला हसत होते की हा कसला मेकअप दाखवते. आता मी मेकअपच करत नाही तर काय दाखवू, जे मी कायम करत असते तेच तुमच्यासोबत शेअर सुद्धा केला आज. इथे ना मी मार्सची एक लिपस्टिक वापरत आहे, ज्याचा शेड ना मला खूप जास्त आवडतो, चॉकलेट फ्लेवर सुद्धा आहे याच्यामध्ये. पण ना मला वाटतं सगळ्या गोष्टी जमायला पाहिजेत, त्यामुळे मी ना आता मेकअप सुद्धा शिकायला चालू करते, कारण कोणत्याच गोष्टीत ना मागं नाही राहिलं पाहिजे. मग काय, थोडासा मेकअप केला आणि चंद्रकोर लावली, नंतर ना बांगड्या घालून घेतल्या. माझा डेलीचा लुक काय चांगला नसतो, त्यामुळे आज ना सगळे बहुतेक हा व्हिडिओ आवडीने बघत असतील, कारण खूप जणांना मी साडीमध्ये जास्त आवडते. खरं तर आज केलेला हा लुक ना मी माझा पहिल्यांदाच बघते, कारण मला मी ना पहिल्यांदा साडीमध्ये एवढी छान दिसत होती. कदाचित नवरोबांनी मदत केल्यामुळे असेल हा ग्लो. खरं तर हा सेमच व्हिडिओ ना मी इंस्टाग्रामवर सुद्धा काल टाकला होता, पण त्याच्यामध्ये गाणं असल्यामुळे मनातील भावना तर तुमच्यासोबत शेअरच नाही करता आल्या. तर फायनल मी सिंपल अशी तयार झाली होते, पण चिमणीच्या पप्पांचं इथं सुद्धा मस्करी करायचं काम चालू होतं. मला म्हणत होते हट कशी तर दिसतेस. खरंच कालचा दिवस खूप भारी गेला खरं.